नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चलो चला सुरू. चलो नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ambition academy या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. आज आपण नफा तोटा हा टॉपिक पाहणार आहोत. बेसिक पासून संपूर्ण टॉपिक क्लिअर करणार. ओके, आणि हे टॉपिक पाहत असताना आपण डिटेलमध्ये संपूर्ण टाईप आपण क्लिअर करणार आहोत. नफा तोटा, नफा तोटा म्हणजे काय हे तर तुम्हाला लहानपणापासून माहित आहे, आपण व्यवहार करतच असतो. मग यामध्ये नफा तोटा प्रत्येक वेळेस आपण पाहत असताना त्याचं सूत्र महत्वाचं आहे. सूत्र एकदा कळालं की आपण सहज सोडवू शकतो. एका सूत्रावरून संपूर्ण आपण उदाहरणं क्लिअर करू शकतो. ओके, चला पहिला टाईप क्रमांक तुमच्या स्क्रीनवर आहे. टाईप क्रमांक पहिला पहा. पहिलंच उदाहरण आहे, 200 रुपयात खरेदी केलेला ड्रेस 200 रुपयाला विकला तर त्या व्यवहारात शेकडा नफा किंवा तोटा किती, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. कसं सोडवणार आहोत आपण मग याला? इथं तुम्हाला ऑप्शन काही दिलेलं आहे. ऑप्शन क्रमांक ए 50, ऑप्शन क्रमांक बी 150, ऑप्शन क्रमांक सी 100, ऑप्शन क्रमांक डी 10%. ओके, तर याला सोडवणार कसं? सर्वप्रथम हे समजून घ्या की आपण काय करणार, तर हे खरेदी भागीला 100 राहते. ओके, बरोबर विक्री छेदात शेकडा नफा किंवा तोटा, शेकडा नफा किंवा तोटा. या सूत्रानुसार आपण संपूर्ण उदाहरण सोडवणार आहोत. कोणतंही उदाहरण असो याच नुसार आपण सोडवणार आहोत. उत्तर पण आलेले आहे बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचे. मग पहा काय करणार आपण, तर खरेदी आपण किती रुपयाला केला, 200 रुपयाला केलेला आहे, 220 ला विकला म्हणजे विक्री गुणिला 100, 200 200 220 गुणिला 100 छेदात 200, छेदात 200. काय करणार आहोत तर इथं भागणार, 2 0 कट, 2 0 कट, बे एक बे, बे एक बे, बे एक बे, हा 0 कट केला इथं लिहिलं म्हणजे 110, 110. तर हे 110 नसून काय येणार आहे, तर 10% आपल्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. 10% काय, तर आपल्याला नफा झालेला आहे 100 वर. ओके, 100 वर किती, 10% नफा झालेला आहे. अशा पद्धतीने आपण त्याला सोडवलेला आहे. समोरचा प्रश्न पाहूया, तुमच्या स्क्रीनवर आहे, तुम्हाला सोडवायचा आहे. कशा पद्धतीने सोडवणार पहा.
चला सोडवा या प्रश्नाला. दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न, 1200 रुपयात खरेदी केलेली एक वस्तू 1800 रुपयाला विकली तर त्या व्यवहारात शेकडा नफा किंवा तोटा किती? आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. कशा पद्धतीने सोडवणार आहोत? ऑप्शन क्रमांक ए 60%, ऑप्शन क्रमांक बी 50%, ऑप्शन क्रमांक सी 35%, ऑप्शन क्रमांक डी 25%. चला या प्रश्नाचे उत्तर आलं पाहिजे लवकरात लवकर. चला अंजना मॅडमने याच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलं. Devil sir, Samadhan Sable sir, Aarti madam. चला अंजना मॅडम म्हणते 50%. चलो या समोरच्या प्रश्नाचं उत्तरही आलेलं आहे अंजना मॅडमचं 50%. चला काय करणार आहोत अशा वेळेस आपण? तर विक्री गुणिला 100, विक्री गुणिला विक्री किती आहे 1800 गुणिला 100 करणार. खरेदी कितीला केला 1200 रुपयाला. इथं भाग देणार आपण, 2 0 2 0 कट, 12 इकडं भाग जाते, 12 1 12, 12 1 12, उरले 6, इथं झाले 60, 12 पंच 60, हा शून्य कट केला इथं लिहिला, म्हणजेच 100, 100च्या किती वर आहेत 50 वर आहे, म्हणजे 50% काय होईल नफा होईल. 100च्या वर 50 आहे, ओके, म्हणून 50% काय होईल नफा होईल. ऑप्शन क्रमांक बी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. चलो व्हेरी गुड, सर्वांचे आन्सर येत आहे, बरोबर आहे, ॲक्युरेट आन्सर येत आहे. हा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. टाईप क्रमांक दुसरा पहा. तिसरा क्रमांकाचा प्रश्न, 11,000 रुपयात खरेदी केलेली एक वस्तू 7,700 रुपयाला विकली तर त्या व्यवहारात शेकडा तोटा किती? आता आपल्याला तोटा काढायचा आहे. कशा पद्धतीने काढणार आहोत? ऑप्शन क्रमांक ए 70%, ऑप्शन क्रमांक बी 30%, ऑप्शन क्रमांक डी 90%, सी 90% आणि ऑप्शन क्रमांक डी 60%. चला बी आन्सर आलेला आहे 30% म्हणून. चला फास्ट पैकी सोडवा. चला बी आन्सर देत आहे, सर्वजण बी आन्सर देत आहे. अशा वेळेस काय करणार आहोत? 7,700 गुणिला 100 करणार, छेदात 11,000. ओके, इथं करणार, जिथं जिथं शून्य कट होते ते शून्य कट करणार, ते शून्य कट, हे 2 आणि हा एक शून्य कट. 11 भाग जाते, 11 1 11, 11 7 77, हा मधला शून्य इथं लिहिला, म्हणजेच 70. 100 पेक्षा किती कमी आहे तर 100 मायनस 70 बरोबर 30 उरतात, तर 30% आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक बी ही या प्रश्नाचं उत्तर आहे. चला व्हेरी गुड, अशा पद्धतीने आपल्याला सोडवायचं आहे. समोरचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. चौथ्या क्रमांकाचा प्रश्न आहे, 40,000 रुपयात खरेदी केलेली एक वस्तू 3200 रुपयाला विकली तर त्या व्यवहारात शेकडा तोटा किती? शेकडा तोटा काढायचा आहे आपल्याला. व्यवहार करत असताना आपण नफा आणि तोटा याचा विचार करत असतो. आपल्याला नफा किती होता आहे, तोटा किती होता. ओके, चल क्लिअर आहे. तर या प्रश्नाला सोडवायचं आहे. चला 20 आलेला आहे आन्सर. चलो व्हेरी गुड. 20 अंजना मॅडमचं. सतीश सर 80 म्हणत आहे. चला पाहू आपण काय यायला पाहिजे. सर्वांनी शेवटचा आन्सर दिलेला आहे 28. सतीश सरचं 28, दोन आन्सर आलेले आहे. चलो पाहू आपण काय यायला पाहिजे. ओके, पहा इथं काय करणार आहोत आपण, विक्री गुणिला 100, खरेदी दिलेली आहे, विक्री दिलेली आहे, आपल्याला काय काढायचा, तोटा काढायचा. विक्री गुणिला 100 म्हणजे 32,000 गुणिला 100 करणार, छेदात 40,000. ओके, आता भाग द्यायचा आपल्याला. तर हे 4 शून्य कट, हे 2 आणि हे 2 शून्य कट. इथं लक्ष द्या, 4 1 4, 4 8, 4 8 32, हा शून्य कट करतो, इथं लिहितो म्हणजे 80 उरलेले आहेत. 100 मधून 80 गेले तर उरले तर 20. 20 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक डी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. क्लिअर आहे सर्वांना? चला समोर जायचं मग. चलो व्हेरी गुड. पहा विद्यार्थी मित्रांनो, अम्बिशन अकॅडमीची बॅच सुरू झालेली आहे दिव्यांग, अनाथ, मजूर आणि शेतकरी विद्यार्थ्यांसाठी. मग पहा, ही बॅच जी आहे सरळ सेवेची असणार आहे. सरळ सेवेच्या ऍड येणार आहे, म्हणून ही बॅच आपण लॉन्च केलेली आहे. 8000 रुपयाची बॅच फक्त आणि फक्त तुम्हाला 999 रुपयात मिळणार आहे. संपूर्ण अंकगणित आणि बुद्धिमत्ता त्याच्यामध्ये आपण क्लिअर करणार आहोत. शॉर्ट प्लस बेसिक, संपूर्ण बेसिक पासून सुरू होणार आहे ती बॅच. ओके, त्यानंतर याच्यामध्ये आपण संपूर्ण इंग्लिश क्लिअर करणार आहोत TCS IBPS पॅटर्ननुसार. सोबत मराठी व्याकरण सुद्धा आपण TCS IBPS पॅटर्ननुसारच घेणार आहोत. इंग्लिशचं लेक्चर होतं सर, परंतु काही कारणामुळे आपण इंग्लिशचं लेक्चर घेतलेलं नाही आहे, कारण PDF मध्ये थोडीशी गलती होती. ओके, चला अधिक माहितीसाठी तुम्हाला या नंबरवर कॉल करायचा आहे, 90 11 37 38 82 या नंबरवर. ओके, तुम्हाला ही ॲप्लिकेशन पाहिजे असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ही ॲप्लिकेशन भेटणार आहे. या पद्धतीचा लोगो असेल त्या ॲप्लिकेशनवर, किंवा मग तुम्हाला गुगल प्ले स्टोअरवर जायचं आहे आणि Ambition Academy Pusad असं सर्च करायचं आहे. हा लोगो दिसेल, त्या लोगोवरून तुम्हाला काय करायचं आहे तर ती Application Download करून हा वाला कोर्स तुम्हाला पडणार आहे. ओके, 999 रुपयात फक्त आणि फक्त 8000 रुपयाची बॅच तुम्हाला 999 रुपयात मिळणार आहे. विशेष म्हणजे हे जे आहे फक्त आणि फक्त 50 स्टुडंटसाठी ऑफर राहणार आहे, जास्त स्टुडंटसाठी नाही. बरेचसे विद्यार्थी त्याच्यामध्ये ॲड झालेले आहेत. तुम्हाला जर लवकरात लवकर ॲड व्हायचं असेल तर आपापल्या मित्रमैत्रिणीला सांगायचं आहे. ओके, चला समोरचा टाईप क्रमांक तिसरा तुमच्या स्क्रीनवर आहे.
पाचवं उदाहरण, एका दुकानदाराने एक वस्तू 6,000 रुपयाला विकून 20% नफा कमवला तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? आपल्याला खरेदी किंमत काढायची आहे. ऑप्शन क्रमांक ए 5,000 रुपये, ऑप्शन क्रमांक बी 7,000 रुपये, ऑप्शन क्रमांक सी 54,000 रुपये, ऑप्शन क्रमांक डी 6,400 रुपये. 5,000 रुपये आन्सर आलेला आहे. चलो व्हेरी गुड. चला ऑप्शन क्रमांक ए व्हेरी गुड. पहा आता आपल्याला काय काढायचे आहे, खरेदी किंमत काढायची. खरेदी किंमत काढत असताना आपण काय करणार, तर विक्री 6,000 आहे गुणिला 100 नेहमीच घेणार, परंतु इथं छेदात जे घेणार आपण तर 20% घेणार का नाही, तर किती घेणार, 120 घेणार. म्हणजे 120 न आपल्याला याला भागायचं आहे. कशा पद्धतीनं भागणार आहोत पहा, 0 0 कट, 12 उरलेला आहे, 12 1 12, 12 पंच 60, हा 0 कट केला इथं लिहिला, म्हणजेच 50 गुणिला 100 उरलेले आहे. 50 गुणिला 100 म्हणजेच किती, तर 3 0 3 0 5 1 5, 5,000 रुपये आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. चलो ऑल क्लिअर आहे सर्वांना. समोरचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. चला बघा सहाव्या क्रमांकाचा प्रश्न, एका दुकानदाराने एक वस्तू 24,000 रुपयाला विकून 20% नफा कमवला तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? खरेदी किंमत काढायची आहे. परत त्याच टाईपनं आपल्याला सोडवायचं आहे. मग पहा इथं ऑप्शन दिलेले आहे. ऑप्शन क्रमांक ए 30,000 रुपये, ऑप्शन क्रमांक बी 1,000 रुपये, ऑप्शन क्रमांक सी 10,400 रुपये, ऑप्शन क्रमांक डी 20,000 रुपये. चला ऑप्शन क्रमांक डी आन्सर बी आलेले आहेत. पटापट आन्सर देत आहेत सर्वजण. चला व्हेरी गुड. अशाच पद्धतीनं तुमची स्पीड जर असली तर या येत्या 5 महिन्यात सरळ सेवेच्या तुम्ही पोस्ट काढू शकता. अशी स्पीड असायला पाहिजे. पोस्ट काढण्यासाठी तुम्हाला थोडी प्रॅक्टिस करायची आहे डेली. ओके, आपण डेली लाईव्ह लेक्चर घेत जाऊ यूट्यूबवर. क्लिअर आहे काय प्रॉब्लेम? मग पहा इथं काय करणार आहोत आपण, आपल्याला काढायची आहे खरेदी किंमत, म्हणजेच 24,000 गुणिला आपण 100 घेणार, छेदात घेणार आपण किती, तर 120च घेणार. ओके, आता इथं भाग द्यायचा आहे आपल्याला. पहा 0 0 कट, कुठलाही 0 कट करू शकता. 12 1 12, 12 दोन्ही 24, हे 2 0 कट केले, इथं लिहिले, म्हणजेच पहा 4 0 4 0 बे 1 बे, म्हणजेच इथं 20,000 रुपये आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक डी आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. चला समोरचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. टाईप क्रमांक चौथा, टाईप थोडा चेंज झालेला आहे, सोडवत असताना केअरफुली सोडवायचा आहे आपल्याला. चलो चला, व्हेरी गुड. टाईप क्रमांक चौथा प्रश्न आहेत, एका दुकानदाराने एक वस्तू 3200 रुपयाला खरेदी करून 20% तोटा सहन केला, 20% तोटा सहन केला, तर त्या वस्तूची विक्री किंमत किती होती? विक्री किंमत काढायची आहे आपल्याला. आता विक्री किंमत काढायची आहे, थोडा केअरफुली सोडवायचा आहे तुम्हाला. कसं सोडवणार आहात? चलो 2560. चलो व्हेरी गुड, एक्झॅक्ट आन्सर निघत आहे 2560. चला ऑप्शन क्रमांक ए म्हणत आहे, व्हेरी गुड. चला समाधान साबळे सरांचा आन्सर आलेला आहे 2560. अशा वेळेस काय करायचं आहे आपण, तर खरेदी किंमत किती दिलेली आहे आपल्याला 3200 रुपये, नफा किती दिलेला आहे, तोटा दिलेला आहे. तोटा म्हटल्यावर आपल्याला 20% तोटा म्हटल्यावर इथे किती घ्यावं लागेल, तर 80 घ्यावं लागेल. 80 घेतले इथे आपण, ओके. 20% तोटा म्हटल्यावर 80 घेणार आणि इथं घेणार छेदात 100. पहा 2 0 कट, 2 0 कट, 32 गुणिला 80 तर 0 0, 8 2 16 6, हातच्याला 1, 8 त्रिक 24 आणि 1 25, 2560 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून द्या, कारण व्हिडिओला लाईक अजून एकही नाही झालेला आहे. ओके, एकही लाईक दिसत नाही आहे. सर्वांनी लाईक करायचं आहे व्हिडिओला. पहा आठव्या क्रमांकाचं उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आहे. एका दुकानदाराने एक वस्तू 7200 रुपयाला खरेदी करून 10% तोटा सहन केला तर त्या वस्तूची विक्री किंमत किती होती? विक्री किंमत परत एकदा काढायची आहे. एका टाईपची आपण दोन उदाहरणं घेत आहोत. मग ऑप्शन क्रमांक ए 8201 रुपये, ऑप्शन क्रमांक बी 8400 रुपये, ऑप्शन क्रमांक सी 7915 रुपये, ऑप्शन क्रमांक डी 8000 रुपये. चल या प्रश्नाचं उत्तर काय यायला पाहिजे, सोडवा. परत मी तुम्हाला सांगितलेलं आहे सर्व जागा निघणार आहेत, म्हणजे तलाठी असो, ग्रामसेवक असो, त्यानंतर आरोग्य विभागाच्या प्रत्येक जागा, ग्रुप डीच्या सर्व जागा निघणार आहेत, vanrakshakची जागा निघणार आहे, वनमजुराची जागा निघणार आहे, सोबत तुम्हाला नगर परिषदच्या बऱ्याचशा जागा पाहायला मिळतील, सोबतच तुम्हाला महानगरपालिकेच्या जागा पाहायला मिळणार आहे. सर्व जणांनी तयारी चांगल्या पद्धतीनं करायची आहे. चला ऑप्शन दिलं नाही आहे, चला व्हेरी गुड, चेक करा, बरोबर आहे. चला चेक करा, ऑप्शन चुकीचा असू शकते, काही हरकत नाही आहे. उत्तर तुमचं ॲक्युरेट असलं पाहिजे. 64 80 सांगत आहे सर्वजण, व्हेरी गुड. अशा वेळेस काय करते, एखाद्या वेळेस पेपरमध्ये गलत ऑप्शन आला तिथं घाबरायचं नाही आपल्याला. तुम्ही तिथं ठाम असले पाहिजे, तुम्ही तिथं ठाम असले पाहिजेत. म्हणजेच एखादा ऑप्शन जरी गलत आला तर घाबरू नका, काय हरकत नाही. प्रिंट मिस्टेक असू शकते याच्यामध्ये. आपण सोडून पाहू त्या प्रश्नाचं उत्तर काय येईल. मग पहा, खरेदी किंमत किती दिली, 7200 रुपये आपल्याला दिलेली आहे. तोटा किती घेतला तर 10% तोटा म्हणजे इथं किती घेणार आपण, 90 घेणार, 100 मधून 10 वजा करून, आणि 100 छेदात घेणार आहोत. मग याला सोडवायचं कसं, तर भाग द्या याला. इथं भाग देत असताना 2 0 कट, 2 0 कट. मग पहा इथं उरलं 72 आणि 90. ओके, 72 आणि 90, 0शी 0. आता आपण 9 न गुणणार, 9 2 18 8, हातच्याला 1, 9 7 63, 9 7 63 आणि 1 64, 64 80 आपल्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे. इथं ऑप्शनमध्ये नाही आहे, तरीही हे ऑप्शन सगळे चुकलेले असतील, काही प्रॉब्लेम नाही. आपल्याला या प्रश्नाचं उत्तर भेटलेलं आहे. चला, टायपिंगवाल्या दादांनी मिस्टेक केली, काय हरकत नाही, होऊ शकते. माझ्याच्याने मिस्टेक होऊ शकते, त्यांच्याच्याने मिस्टेक होऊ शकते, व्यक्ती आहो आपण. चलो, क्लिअर आहे. समोरचा प्रश्न टाईप क्रमांक 5 तुमच्या स्क्रीनवर आहे. एक वस्तू 15,000 रुपयाला विकल्यास 20% नफा होतो. जर तीच वस्तू 30,000 रुपयाला विकली तर शेकडा नफा किंवा तोटा किती? चला, शेकडा नफा किंवा तोटा किती, 9व्या क्रमांकाचा प्रश्न. चलो, प्रश्न दिसत आहे आता सर्वांना. चला, या प्रश्नाला कसं सोडवणार होते तुम्ही? एक वस्तू 15,000 रुपयाला विकल्यास 20% नफा होतो. जर तीच वस्तू 30,000 रुपयाला विकली तर शेकडा नफा किंवा तोटा किती? 240 म्हणत आहे. चलो, व्हेरी गुड. सतीश सरांचा आन्सर आला 240. पण एक्झॅक्टली 240 आहे का सतीश सर? चेक करा बरं एकदा. तुमचं उत्तर 240 आलं असेल, 100% चुकलेलं आहे ते तुमचं उत्तर. आपल्याला काय करायचं आहे, 100 मायनस करावं लागणार आहे, हे लक्षात ठेवा. दोन वेळा भले तुम्ही काढलं, आतापर्यंत आपण एक वेळाच काढलं होतं, परंतु आता आपल्याला दोन वेळेस काढायचं आहे. 240 नाही, जे जे 240 उत्तर देत आहे. ऑप्शन क्रमांक बी 140. चलो ओके, मायनस, हां तेच म्हटलं ते जावेद सर बरोबर आहे. तुम्हाला कळालं काय करायचं होतं?
चलो, व्हेरी गुड. कशा पद्धतीनं आपण सोडवणार आहोत कळालं? कसलाही प्रश्न असू द्या, किती फिरवलेला असू द्या, याचे दोन भाग करायचे आपल्याला. ओके, दोन भाग करत असताना आपण समजून घ्या की इकडं आपल्याला पहिल्यांदा काय दिलेलं आहे, 15,000 रुपयाला विकल्यास 20% नफा होतो. एवढाच क्वेश्चन पहिले काढायचा आहे. 20% नफा होतो म्हणजे आपल्याला खरेदी किंमत पहिले काढावं लागेल. खरेदी किंमतच माहित नाही ना आपल्याला. मग विकल्यास म्हणजे ही विक्री किंमत आहे, मग विक्री गुणीला 100 घेत असतो, म्हणजे 15,000 गुणीला आपण इथे घेणार 100 छेदात 20% नफा म्हटल्यावर इथे घेणार 120. आता भाग द्या. भाग देत असताना कशा पद्धतीने भाग देणार, तर 0 0 कट, 12 भाग जाते का चेक करा. 12 1 12, 12 1 12, इथं उरले 3, 12 दोन्ही 24 आणि इथं उरले किती, तर इथं उरले 6. ओके, 12 पंच 60, म्हणजेच खरेदी किंमत आली आपली 125 00. ओके, खरेदी किंमत आली 12,500. ओके, 12,500 आली, ही खरेदी किंमत आहे. पहिल्यांदा आपल्याला खरेदी किंमत काढायची होती, खरेदी किंमत. आता खरेदी किंमत भेटली, परंतु आता आपल्याला काय करायचं आहे, शेकडा नफा किंवा तोटा काढायचा आहे. म्हणजेच इथं 30,000 गुणिला आपण 100 करणार आणि छेदात काय घेणार, तर हे एक 12,025, 12,500, सॉरी 12,500 घेणार. याला भाग द्या. कशा पद्धतीनं भाग देणार, हे 2 0 कट, हे 2 0 कट. कळालं तुम्हाला? कळालं का? मग काय करणार आहोत आपण, इथं भाग जाते, भाग द्या. कितीनं जाणार आहे भाग, 25 न जाणार आहे. 25 5 125, 25 1 25, उरले 5, 25 दोन्ही 50. ओके, हे 2 0 कट करा, इथं लिहा, म्हणजे 1200 छेदात 5 उरलेले आहे. 5 1 5, 5 दोन्ही 10, उरले 2, 5 चोक 20, हा 0 कट केला, इथे लिहिला 240. बरं, हे 240 मधून आपल्याला 100 वजा करावे लागतात, म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर येईल 140. किती येईल? 140. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. क्लिअर आहे सर्वांना? सर्वांना समजलं कशा पद्धतीनं करायचं आहे? इंग्लिशचं लेक्चर झालं नाही कारण PDF मध्ये थोडीशी गलती होती, आपण त्याला उद्याला घेऊ. इंग्लिशचं लेक्चर टेन्स घेणार आहोत आपण, टेन्समध्ये आपण क्लिअर करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती ट्रिक्स बॅच आपण लॉन्च केलेली आहे.
एक युद्ध स्वतःविरुद्ध. याच्यामध्ये पहा आपण अंकगणित संपूर्ण पाहणार आहोत ट्रिक्सनुसार प्लस कन्सेप्टनुसार, सोबत अंकगणित व बुद्धिमत्ता आपण पूर्ण ट्रिक्सनुसार पाहणार आहोत, सोबत भूमिती सुद्धा आपण ट्रिक्सनुसार इथं क्लिअर करणार आहोत. मग मराठी व्याकरण त्याच्यामध्ये असेल. विशेष म्हणजे 1 वर्ष व्हॅलिडिटी आहे या बॅचची आणि ही बॅच तुम्हाला फक्त आणि फक्त 1500 रुपयाला पडणार आहे. ओके, फक्त आणि फक्त 1500 रुपयाला 50% तुम्हाला त्याच्यावर डिस्काउंट भेटणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची ती बॅच असेल. आजच्या व्हिडिओमधलं शेवटचं उदाहरण आहे, कोण फास्ट सोडवते चेक करा. चला, दहाव्या क्रमांकाचं उदाहरण, एक वस्तू 2200 रुपयाला विकल्यास 12% तोटा होतो. जर तीच वस्तू 2000 रुपयाला विकली तर शेकडा नफा किंवा तोटा किती होईल? ऑप्शन दिलेले, ऑप्शन क्रमांक ए 20% तोटा, ऑप्शन क्रमांक बी 28% नफा, ऑप्शन क्रमांक सी 30% नफा, ऑप्शन क्रमांक डी यापैकी नाही. चला सोडवायचा आहे तुम्हाला फास्ट, दोन वेळा काढायचा, आत्ता जसं काढलं आपण तसं त्याचे दोन पार्ट करायचे आपल्याला. चला सोडवा. चला 20 आलेला आहे, 20 आलेला आहे. चलो व्हेरी गुड, 20 आलेला आहे. ऑप्शन मध्ये आहे का 20? 20 नफा की तोटा, पण नफा की तोटा. चला 20 नफा किंवा तोटा, पंजाबराव जाधव. चलो व्हेरी गुड. पहा लक्ष द्या, इथं आपल्याला एवढा काढून घ्यायचा आहे. 2200 रुपयाला विकल्यास 12% तोटा होतो, म्हणजे आपल्याला काय काढायचं आहे, खरेदी किंमत पहिले काढावी लागेल. म्हणजे 2200 गुणिला आपण किती करणार आहोत तर 100. 12% तोटा म्हणल्यावर इथे किती घेणार आपण, 88 घेणार. ओके, 12% तोटा म्हटल्यावर किती, 100 मायनस 12, 88 उरतात. काय करणार, इथं भाग जाते, 11 1 11, 11 2 22, हे 2 0 कट करा, इथं लिहा 11 8 88. ओके, 8 1 8, 8 न भागलं 8 2 16, उरले 4, 8 45, म्हणजेच किंमत किती आपली, आपली 2500 रुपये खरेदी किंमत आली. खरेदी किंमत आली आपली 2500 रुपये खरेदी. आता काय करणार आहोत आपण, विक्री किंमत काढणार, म्हणजे शेकडा नफा किंवा तोटा काढायचा आहे आपल्याला. तर विक्री किंमत किती आहे, तर इथं विक्री किंमत दिलेली आहे आपल्याला त्या वस्तूची 2000 रुपये, बरोबर आहे, 2000 रुपये.
गुणिला 100 करणार आणि छेदात ही खरेदी किंमत 2500 रुपयांना भागणार आहोत. ओके, पहा मग कशा पद्धतीनं सोडवणार आहोत. हे 2 शून्य कट, हे 2 शून्य कट करा. चला 25 1 25, 25 8 200, हा शून्य कट करा, इथं लिहा, म्हणजे 100 मायनस 80 उरली किती 20, म्हणजेच 20% काय होईल आपल्याला तोटा होईल. 100 पेक्षा कमी 20 उरलेले आहेत, 100 पेक्षा 20 कमी उरल्यामुळं 20% आपलं काय होईल तोटा होईल. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक पहिला. ओके, इथपर्यंत क्लिअर आहे सर्वांना? सर्वांना I hope की हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याला आपण याच्यावरचे नेक्स्ट लेवलचे उदाहरणं पाहणार आहोत टाईपनुसार. ओके, सोबतच आपण NTPC ज्या पद्धतीनं मॅरेथॉन घेत आहोत त्या पद्धतीनं मॅरेथॉन सुद्धा कंटिन्यू चालूच राहते. ओके, भेटूया आपण समोरच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून द्या आणि नवीन आले असेल तर सबस्क्राईब करून द्या. धन्यवाद.